अखेर त्या नरभक्षी वाघाला पकडण्यात वन विभागाला यश. दोन दिवसात दोन लोकांचे घेतले होते बळी. ब्रह्मपुरी वन विभाग ब्रह्मपुरी अंतर्गत येणाऱ्या नागभीड व तळोधी या दोन्ही वनपरिक्षेत्रातील दोन लोकांना दोन दिवसांत मारणाऱ्या वाघाला जोरबंद करण्यात तळोधी वन विभागाला यश आले आहे. सविस्तर माहिती अशी की नागभीड वनपरिक्षेत्रातील दोडकू शेंद्रे या इस्मास व तळोधी बाळापूर वनपरिक्षेत्रातील देवपायली बिटातील जनाबाई बागडे या महिलेला ठार मारणाऱ्या वाघाला सापळा रचून पकडण्यात आले. वन विभागाचे मुख्य वनसंरक्षक रामगावकर यांनी परवानगी देत या वाघाला पकडण्याचे आदेश केले होते. त्यानंतर ब्रह्मपुरी वन विभाग ब्रह्मपुरीचे उपवनसंरक्षक दीपेश मल्होत्रा यांच्या मार्गदर्शनात नागभीड तालुक्यातील तळोधी वनविभाग अंतर्गत बीट एकशे पंधरा देवपायली क्षेत्रात आज दुपारी एक वाजताच्या सुमारास या वाघाला बेशुद्ध करून पकडण्यात आले. यावेळी डॉक्टर रमाकांत खोब्रागडे, शूटर अज्ज मराठे यांनी या वाघाला बेशुद्ध केले. यावेळी ब्रह्मपुरी वन विभागाचे बायोलॉजिस्ट राकेश आहुजा, तळोधी बाळापूर वनपरिक्षेत्र अधिकारी अरूप कन्नमवार यांच्या मार्गदर्शनात तळोधी बाळापूर वनपरिक्षेत्रातील संपूर्ण वनकर्मचारी, चिमूर येथील गस्तीपथक व स्वाब संस्थेचे बचाव पथकाचे यश कायरकर, जीवेश सयाम, नितीन भेंडाळे, छत्रपती रामटेके व इतर सदस्य उपस्थित होते. प्रतिनिधी अमान कुरेशी, News twenty four aapki awaz.